आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
दादा, मला आज्ञा द्या. संपूर्ण राक्षस जातीचा नाश करण्यासाठी मी ब्रह्मास्त्राचा प्रयोग करीन.
नाही लक्ष्मण, ब्रह्मास्त्र अत्यंत विनाशकारी आहे. शास्त्र त्याच्या प्रयोगाची परवानगी प्रत्येक परिस्थितीत नाही देत. म्हणूनच आपल्याला उत्तेजित होऊन धर्मयुद्धाचा मार्ग सोडून चालणार नाही.
युवराज इंद्रजितांचा विजय असो. युवराज इंद्रजितांचा विजय असो. युवराज इंद्रजितांचा विजय असो. युवराज इंद्रजितांचा विजय असो. युवराज इंद्रजितांचा विजय असो.
सावध राहा अयोध्यानाथ. आज रावण कुमार पूर्ण शक्तीसह तीव्र गतीने हल्ला करण्यासाठी येत आहे.
आम्हीही झोपलेलो नाहीये विभीषणजी.
आम्हीही जोरदार वेगाने टक्कर देऊ. मला आज्ञा द्या प्रभू, मी पुढे जाऊन आपल्या सेनेच्या व्यूहरचनेचे निरीक्षण करतो.
पुढं वा बजरंगबली.
जय श्रीराम,
<laughs> अरे माकडांनो, कुठे आहे तुमचा राम आणि त्याचा भाऊ लक्ष्मण? काय नागपाशाचं विष अजून उतरलं नाही जे तुम्हाला निरर्थक मरायला पाठवलं. आपल्या बळावर घमेंड करणारे अंगद हनुमान कुठं जाऊन लपलेत?
जय श्रीराम. हनुमानाची जेव्हा आठवण काढाल तेव्हा प्रगट होईल.
आपल्या राम आणि लक्ष्मणाला सांगा समोर या, किंवा आपली अस्त्रशस्त्र आमच्या पायाशी टाका आणि अयोध्येला परत जावं.
तुम्हा निशाचरांना यमलोकात पाठवल्याशिवाय आम्ही लोक अयोध्येला परत कसे जाणार मेघनाद?
हा, आलास तू आपल्या मदतीसाठी आपल्या मोठ्या भावाला बरोबर नाही आणलंस.
मोठमोठ्याने नाद नको करूस मेघनाद.
मेघनाथच्या सिंहनादाचे परिणाम तू पाहून चुकलायस. काल वाचलास, परंतु आज साक्षात ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा तुला वाचवण्यास आले तर ते सुद्धा वाचू नाही शकणार. हे घे.
क्षणी प्रत्यक्ष क्षणी अदृश्य, कधी धरतीवर कधी आकाशी, कधी धरतीवर कधी आकाशी. हा मायाधारी मेघनाद अति सूक्ष्म होऊनी क्षणामध्ये, अति सूक्ष्म होऊनी क्षणामध्ये. सौमित्र नसे तिळ मात्र उणारण कौशल्यात युद्धाच्या, रण कौशल्यात युद्धाच्या. दोघे अजिंक्य दोघे ही वीर, दोघे दोघांशी लढती असे, दोघे दोघांशी लढती असे. या महासंग्रामा पाहुनी देवादिक हरकुन जाती, हे रणी भेटती वीर असे, तीरावर तीरच सुटती. हर हर महादेव, हर हर महादेव. कधी दूर होऊनी वार करी, कधी येई लक्ष्मण निकटासा, कधी येई लक्ष्मण निकटासा. श्रीराम शपथ घेई लक्ष्मण रणी त्या सुरांचा नाश करे, रणी त्या सुरांचा नाश करे. इंद्रजिताच्या रूपामध्ये रावणाची अंतिम आशा से, रावणाची अंतिम आशा से. दक्ष राहुनी लक्ष्मण लढतो रामाचा विश्वास असे, रामाचा विश्वास असे. आपुल्या आपुल्या वीरांचे दोन्ही दल जय घोषच करती, तीरांशी लढती तीर अति, वीरांचे युद्ध न थांबे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
दादा, दादा, तो कपटनीती करू लागलाय, अदृश्य होऊन प्रहार करतोय. दादा, मला आज्ञा द्या, संपूर्ण राक्षस जातीचा नाश करण्यासाठी मी ब्रह्मास्त्राचा प्रयोग करीन.
नाही लक्ष्मण, ब्रह्मास्त्र अत्यंत विनाशकारी आहे. शास्त्र त्याच्या प्रयोगाची परवानगी प्रत्येक परिस्थितीत नाही देत. म्हणूनच आपल्याला उत्तेजित होऊन धर्मयुद्धाचा मार्ग सोडून चालणार नाही.
परंतु राक्षस लोक कोणतीही नीती नाही मानत. ते युद्धात छलकपटाची मदत घेऊन आपल्या सेनेचा संहार करतायत. त्यांच्या मायावी शस्त्रांपासून वाचण्याचा एकच रस्ता आहे, ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला जावा.
युद्धनीती सांगते, अयुद्धमानम प्रच्छन्नम प्रांजलिम शरणागतम पलायमानम मत्तम वा नहंतुम त्वमिहार्हसी. अर्थात जो समोर युद्ध करत नसेल, शरण आला असेल, युद्धातून पळून जात असेल किंवा वेडा झाला असेल, त्याच्यावर ब्रह्मास्त्रासारख्या महासंहारक अस्त्राचा उपयोग वर्ज्य आहे.
परंतु
नाही लक्ष्मण, नाही. अधर्मानं मिळवला गेलेला विजय कधीच कल्याणकारी नाही होऊ शकत.
जशी आज्ञा दादा.
लक्ष्मणास जिंकू न शके, विफल होती त्याचे बाण. इंद्रजीत शक्तींना करीतसे आव्हान. वीज चमके आकाशी अन बाणांच्या परी सुटे खंजी. नरवीराचा ऊर भेदण्या येतसे त्याचा मायावी खंजी. काही उपाय कोणाच चालेना, काही उपाय कोणाच चालेना, नचे येतसे कोणाच्या कह्यात. लक्ष्मणाच्या उरात घुसला तेव्हा त्याचा मायावी खंजी.
<laughs>